साहेब, या विभागाचे कर्तृत्ववान मंत्री आदरणीय दीपक केसरकर साहेब, त्याचप्रमाणे याच विभागाच्या सचिव श्रीमती कुंदन मॅडम, संचालक व व्यासपीठावर उपस्थित सर्वच मान्यवर, उपस्थित शिक्षक बांधवांनो, बंधूंनो, सर्वप्रथम आजच्या या शिक्षक दिनाच्या आपणा सर्वांना मी मनापासून शुभेच्छा देतो. असं म्हटलं जातं की वाचाल तर वाचाल, पण वाचायला जो शिकवतो तो समाज घडवतो. आणि म्हणून आज इकडे उपस्थित असणारे ही सर्व शिक्षक मंडळी, त्याचप्रमाणे राज्यातील इतर शिक्षक मंडळी यांनी हा समाज घडवण्यात एक खूप मोठी अशी भूमिका निभावलेली आहे आणि येणाऱ्या काळातही आपली जबाबदारी पार पाडत या समाजाला योग्य, या समाजातील युवा पिढीला योग्य असं मार्गदर्शन करून या समाजात एक चांगलं वातावरण निर्माण करायची जी ताकद आपल्यामध्ये आहे त्याचा वापर करून आपण निश्चितपणे यापुढेही कार्यरत राहाल अशी मला खात्री आहे. आपणा सर्वांनाच माहीत आहे की शिक्षणाचा दर्जा हा महाराष्ट्रात देशात प्रमुख जे राज्य आहेत त्यात सर्वात वरचा आहे आणि एकूण जर आपण बघितलं तर महाराष्ट्राच्या प्रत्येक सरकारनी आणि विशेष करून एकनाथ शिंदे साहेबांच्या सरकारनी हे शिक्षणाला जे महत्त्व दिलेलं आहे, शिक्षणासाठी जो वेळ दिला आहे, शिक्षणासाठी जो अनेक वेळा विधानसभेत, विधान परिषदेत आपण बघितलं असेल, बहुतांश वेळ, बराचसा वेळ हा शिक्षकांविषयीच्या खालच्या सभा, वरच्या सभागृहात तर मला वाटतं अर्ध्यापेक्षा अधिक वेळ हा शिक्षकांच्या विषयावरती आपण खर्च करतो. विधानसभेचा अध्यक्ष झाल्यापासून अनेक वेळेला सन्मान्य मुख्यमंत्र्यांनी पण हे मला सातत्याने सांगितलेलं आहे की आपण विधानसभेतही शिक्षकांविषयीचे किंवा शिक्षणाविषयाचे विषय हे प्रामुख्याने चर्चेस घेणं अपेक्षित आहे. यातून निश्चितपणे दिसून येतं की मुख्यमंत्र्यांसाठी पण शिक्षण ही प्रायोरिटी आहे. आणि आपण संपूर्ण जगात जर बघितलं तर जे देश प्रगतिशील आहेत, जे देश, ज्या देशांनी एक उंची गाठलेली आहे, ज्यांच्या इकॉनॉमीज ॲडव्हान्स्ड आहेत, ज्यांच्या इकॉनॉमीज टॉप 10मध्ये येतात, या सगळ्या देशांनी सर्वप्रथम शिक्षणाकडे आपलं लक्ष केंद्रित करून शिक्षण क्षेत्रात जास्तीत जास्त वाव देऊन एक चांगलं ह्युमन कॅपिटल तयार केलेलं आहे. आपणा सर्वांना माहीत आहे की भारत हा जगातला सर्वात तरुण देश मानला जातो. आपला ॲव्हरेज एज पॉप्युलेशन हे साधारण 27 वर्ष आहे आणि आपल्याला जर हे डेमोग्राफिक ॲडव्हान्टेज चा वापर करायचा असेल तर या लार्जेस्ट यूथ पॉप्युलेशनला लार्जेस्ट स्किल्ड यूथ पॉप्युलेशन करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे आणि हे कार्य आपल्या सगळ्यांच्या सक्रिय सहभागाशिवाय शक्य होणार नाही. आणि म्हणूनच या देशाला जगातली आज आपण पाचवी सर्वात मोठी अर्थव्यवस्था आहोत, काही वर्षात आपण जगातली तिसरी सर्वात मोठी अर्थव्यवस्था ठरू. परंतु जर का आपल्याला या जगातली सर्वात मोठी अर्थव्यवस्था म्हणून पुढे यायचं असेल तर तुमच्या योगदानाशिवाय, शिक्षकांच्या योगदानाशिवाय हे शक्य होणार नाही, हे आपल्याला कबूल करायलाच लागेल. आणि म्हणूनच तुम्हा सर्वांवरती एक मोठी जबाबदारी आहे, जी मला खात्री आहे आपण सर्वजण योग्यरित्या पार पाडाल. परत एकदा आजच्या या शिक्षक दिनाच्या आपल्याला मनापासून शुभेच्छा देतो. कार्यक्रम बराच मोठा आहे. इकडे ज्या आमच्या शिक्षकांचा गुणगौरव होणार आहे, ज्यांना अवॉर्ड्स दिले जाणार आहेत, त्यांना आधीच मी मनापासून शुभेच्छा देतो, त्यांचे अभिनंदन करतो. आदरणीय मुख्यमंत्र्यांना पण आता कॅबिनेटसाठी जायचं आहे, त्यामुळे अधिक वेळ न घेता आपल्याला शुभेच्छा देत माझे दोन शब्द इकडेच थांबतो. खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.